जाऊ दे चालू.
हा.
काय बॅग ऑफिसला इकडे बोल.
नाही, नाही, इथे थांब रे.
तुला काय आहे?
ए, इकडे थांब रे.
आता पुढे सांगतो इथे.
ए, इकडे ये.
ए, इथे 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 पाटली काका.
ए, इकडे ये.
ए, इथे सर्व करून डीआयजी मध्ये ठिकाण आम्हाला पावले ना काय? तुझ्या ठिकाण आला इकडे जा ना मग. कोण आहे तो?
तो सेक्शन सेक्शन
कुठून आलाय तो?
सेक्शन मॅनेजर म्हणजे काय?
त्याला आपल्या चुक्या लोकांना ठेवू नका ना इथे. त्याला बोलतो, कुठे गेलो रे? काय बोलला तुला तो?
तिलक लगा के इधर आने
काय प्रॉब्लेम आहे टिकट लावायचा?
हा हा काय प्रॉब्लेम विषय हा?
हो, टिकाचा प्रॉब्लेम काय सांगायचं ना. जिथून जिथून आलाय तिथून कोणत्या गावचा आहे तो?
नाही, यायला त्याला इथे बाहेर.
त्यांना आता पाठवणार.
नाही नाही, त्याला बाहेर यायला सांगा, नाही तर मी तुम्हाला अजिबात नाही.
त्याला बाहेर सांगा ना, तर आम्ही लॉक लावणार.
नाही, सगळ्या
ना.
त्याला माफी मागा सांगायची.
नाही नाही, मी काय बोलतो, नाही नाही, आम्ही टाळा लावणार.
तो आता माफी मागणार, आता काय करू नका त्याला.
मी काय बोलतो, मग टाळा लावणार, टाळा लावणार.
आता मग त्याला इथे बोलवा. त्याला सांगा, घमंड इकडे दाखवायचं नाही. सर्व काचा फुटणार. आमच्या बापाचं काय जात नाही केस पडली तर क्रोमाचं नुकसान होणार आमचं.
समजलं काय?
त्याला बोलवा.
कुठली आहे का तो?
तो बंदी आहे.
त्याला बोलवा.
तुम्ही नाही, त्यांना बोलवा. त्याच्याशी त्यांचं नाही आम्हाला.
नाही नाही, त्याला बोलवा, नाहीतर इथे एकाला पण येऊन देणार नाही, टाळा लावून टाकणार. बघायचं तुम्हाला तर बघा कसं करतो.
हिंदू मुस्लिमचा दंगल करायची तुम्हाला? त्याला करायची हिंदू मुस्लिमची दंगल?
कसं म्हणतो हिंदू मुस्लिम?
तो हिंदू
हा, मग
अहो दादा, टाटा आहे,
मुस्लिम म्हणून त्याला बोललाय.
काय
टाटामध्ये
हिंदू मुस्लिम म्हणून त्याला
टाटा
असं नाही चालत ना.
बोललाय तो. हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो.
टाटामध्ये हिंदू मुस्लिम होत नाहीये.
हो, मग त्याला समजलं पाहिजे ना. बकरी ईदच्या दिवशी याला बोलतो टीका लागायचं नाही आले का? त्याच्या वापस आहे काय क्रोमा? आम्ही इथे इथे बोलवा.
इथे नाही ना, इथे इथे सगळ्यांसमोर त्याला माफी मागायला सांगा, नाही तर काय होणार नाही.
आता त्याला इथून माफी मागा सगळं कन्सेंट संपला आणि त्याला इथून वॉर्निंग, त्याला ट्रान्सफर दे.
नाहीतर तुमचं हे बंद होणार. सगळ्या स्टाफला इथून बाहेर लावणार, इथे आणून बॅनर लावणार. समजलं का?
तुला ट्रान्सफर कुठे दिली ट्रान्सफर?
आता आपल्याला काय
काय करायचं नाही, त्याला यायला सांगा.
टीका टीका ऐका, त्याने टीका लावला म्हणून मला पाऊल नाही.
सॉरी बोलत नाही, अभी नाही ना अभी नाही.
हा वेडा माणूस. माझा नंबर होता ना तुझ्याकडे?
ललित बोल.
नव्हता.
टीका लावला ट्रान्सफर देणार.
त्याला बोलवा इकडे. सरपंच बघा, पोलीस आले तर त्याला बोला आता इथे सॉरी बोलायला सांगा, आमचं काय बाकी नाही.
त्याला इथे बोलून माफी सांगा, माफी मागा सांगा रे
बस,
माफी मागायला सांगा.
पोराची.
बाकी काय नाही, विषय काय नाही आमचा.
आणि या मुलाला इथेच इथेच घ्या. याच्या ज्या स्टोरला होता त्या स्टोरला घ्या. उद्या याच्यासोबत झालंय, परवा दुसऱ्या याच्या स्टोअरमध्ये कोणासोबत पण होऊ शकतो.
Justification. Why was I not informed about this?
तो कुठे आहे पोरगा? ये पुढे.
If this was the case, I would have solved this earlier. Now all this drama for what? Because of your attitude? You will take the decision for this store, I will take the decision for this store. Don't say sorry to me. I don't care. First of all, you are out of my store.
त्याची माफी मागा. त्याला त्रास झाला.
ए सामने
त्याला तुम्ही डायरेक्ट हे कुठे इकडे त्याला डायरेक्ट पाऊलला ट्रान्सफर करताय. आम्हाला हे बघा, इतके इतके वर्ष
काय काय सॉरी बोल रहा है? एक्सप्लेनेशन दे उसको, जस्टिफिकेशन दे सॉरी का.
आपको जो मैंने बोला उसके लिए रियली सॉरी, ठीक है? मेरे से गलती हो गई है, उसके लिए मुझे माफ करना.
और आगे से भी ऐसा आपसे नहीं होना चाहिए.
वो मैं इंश्योर करूंगा.
There is no such cases, होता ही नहीं है टाटा के अंदर ये यार.
एवढ्या टाटाची चांगली रेप्युटेड कंपनी आहे, त्याचं नाव खराब करू नका.
You are fucked up now, you are gone.
आणि आम्हाला कोणताही वाद विवाद इथे निर्माण करायचा नाहीये. तो पोरगा आहे, त्याचं वय पण कमी आहे. त्याला डायरेक्ट तुम्ही ट्रान्सफर कायद्याने अशा लेबर लॉ मध्ये नाहीये की कोणत्या टीका लावून तुम्ही ट्रान्सफर देऊ शकता.
अरे गरीब लोग आए हैं, चार पैसा कमाने वाले, उनको क्या लेना देना है?
आणि तू सांगतोस पण त्या बकरी ईदलाच म्हणजे तुम्ही जाणून बुजून तेढ निर्माण करायचा प्रयत्न करताय काय? इथे बाकीचे एवढे भांडुपचे एम्प्लॉई आहेत.
अभी ये सब स्टोरी जो पॉपअप हो रही है, this was the
तुला रिवोक पाहिजे का transfer?
तुला transfer पाहिजे इथे परत?
intention, was this the intention?
सर,
सर, त्याची ट्रान्सफर इकडे परत करून घ्या.
सर, यांना समज द्या, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचा आहे. यांना वॉर्निंग लेटर इश्यू द्या.
समज घ्या आणि याची ट्रान्सफर इथंच ठेवा.
हा ना, हा आता गेलाय,
नाही, याची
नाही नाही नाही,
हा आता गेला,
ट्रान्सफर इथंच ठेवा. राहू द्या,
गेला. हे बघा,
गेला म्हणजे आम्हाला अहो नाही करूया.
पोटावर कुणाच्या हे नाही.
आम्हाला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाहीये. यांना एक वॉर्निंग लेटर इश्यू करा.
लागला आता लागला.
या मुलाची ट्रान्सफर आहे ती रिवोक करून घ्या. आम्ही तुमच्याशी प्रेमाने बोलायला आलेलो.
ते सर्व्हिस बदल, तो सर्व्हिस बदल.
तुम्ही जो ॲरोगेन्स दाखवून इथे गेलात ना, असं नाही करायचं.
मेरा बॉडी लैंग्वेज अगर एरोगेंट वाला लगा, I am sorry sir.
उगीच ना आम्हाला तुमच्या पोटावर नाही पाय द्यायचा. आम्हाला विषय आहे की कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे. हिंदू मुस्लिमचा वाद निर्माण करू नका आणि वातावरण बिघडू नका.